रक्षाबंधन बहिणींसाठी अतिशय आनंदाचा दिवस. भावाकडून फक्त संरक्षण नाही तर आणखी काहीतरी हक्कानं मागण्याचा हा दिवस. यंदा राज्यातल्या सर्वच बहिणींचा आनंद द्विगुणित झालाय. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेसाठी सुमारे पस्तीस हजार कोटी बजेट मंजूर करण्यात आलंय. महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून दिले जात आहेत. योजनेला महिलांचाही प्रचंड प्रतिसाद मिळतोय. एक कोटींपेक्षा जास्त महिलांचे अर्ज प्राप्त झालेत. विशेष म्हणजे फक्त निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी नाही तर पुढची पाच वर्ष ही योजना सुरू राहणार आहे. मात्र अनेक ठिकाणी विरोधकांचा खोडा सुरूच आहे.
पण किती बेगडी लोक आहेत, इकडे कोर्टात जातात आणि तिकडे लाडकी बहीण लिहून स्वतःचा फोटो घालतात. लाडक्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे सावत्र भाऊ आहेत ना, यांच्यापासनं जरा तुम्ही सावध राहा, थोडं सावध राहा.
या योजनेची सफलता विरोधी पक्षानंच करून दिली आहे. लाडकी बहीण योजनेवर विरोधी पक्षांकडून टीका तर केली जाते, पण त्यांच्याच नेत्यांनी या योजनेचे आपापल्या वॉर्डात पोस्टर लावले आणि महिलांचे अर्जही भरून घेतले. रक्षाबंधनाचं हे गिफ्ट देवेंद्रजींनी आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना दिलंय.